आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
DY Patil अभिमत विद्यापीठाच्या संशोधकांना कर्करोग उपचारासाठी चुंबकीय नॅनो कणांच्या निर्मितीसाठी पेटंट. कर्करोगावरील हायपरथर्मिया उपचारासाठी आवश्यक असलेल्या ॲनिमेटेड चुंबकीय नॅनो कणांची निर्मिती करणाऱ्या संशोधनासाठी DY.पाटील अभिमत विद्यापीठाच्या संशोधकांना पेटंट मिळालं. विद्यापीठाच्या सेंटर फॉर इंटरडिसिप्लिनरी स्टडीजमधील प्राध्यापक डॉक्टर विश्वजित खोत, संशोधक विद्यार्थी डॉक्टर सतीश फाळके आणि राजाराम कॉलेजच्या डॉक्टर अश्विनी साळुंके यांनी हे संशोधन केलं आहे. विद्यापीठाला मिळालेलं हे 49वं पेटंट असून या संशोधनामुळे भविष्यात कर्करोगावर अधिक सुरक्षित आणि प्रभावी उपचार शक्य होणार आहेत. सध्या कर्करोगावर किरणोपचार, रासायनिक उपचार आणि शस्त्रक्रिया यासारख्या उपचार पद्धती उपलब्ध आहेत. मात्र या उपचार पद्धतीमध्ये आरोग्यदायी पेशींवर होणारे दुष्परिणाम, उपचारासाठी होणारा मोठा खर्च आणि मर्यादित प्रभाव यासारख्या अडचणी आढळतात. मात्र चुंबकीय नॅनो कणांच्या मदतीने अधिक सुरक्षित आणि प्रभावी उपचार शक्य होऊ शकते. डॉक्टर विश्वजित खोत यांच्या मार्गदर्शनाखाली संशोधक विद्यार्थी डॉक्टर सतीश फाळके आणि डॉक्टर अश्विनी साळुंके यांनी रासायनिक पद्धतीचा वापर करून ॲनिमेटेड चुंबकीय नॅनो कणांचं संश्लेषण केलं. या कणांचं वैशिष्ट्य म्हणजे ते थेट कर्करोग पेशींशी जोडले जातात आणि बाह्य चुंबकीय क्षेत्राच्या प्रभावाने उष्णता निर्माण करतात. या प्रक्रियेमुळे 40 ते 48 अंश सेल्सिअस तापमान निर्माण होते, ज्यामुळे कर्करोग पेशी नष्ट होतात. हे संशोधन कर्करोग उपचारातील नवी क्रांती ठरवण्याची शक्यता असून भविष्यात अधिक सुरक्षित आणि प्रभावी उपचार पद्धती विकसित करणे शक्य होणार आहे. या संशोधनासाठी सेंटर फॉर इंटरडिसिप्लिनरी रिसर्चचे अधिष्ठाता प्राध्यापक डॉक्टर CD Lokhande यांचे मार्गदर्शन लाभले. या संशोधनाबद्दल कुलपती डॉक्टर संजय डी पाटील, संस्थेचे उपाध्यक्ष आमदार सतेज डी पाटील, विश्वस्त ऋतुराज पाटील, विश्वस्त पृथ्वीराज पाटील, कुलगुरू डॉक्टर राकेश कुमार शर्मा आणि कुलसचिव डॉक्टर व्ही. व्ही. भोसले यांनी संशोधकांचे अभिनंदन केले आहे. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.